नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चाललंय जेवण आज.
घेऊन बाजारच्या पिशव्या.
हां, तर ती बाजाराच्या पिशव्या घेऊन बसल्यात जेवण करायला, कारण जेवण करायच्या आधी बाजाराची पिशवी संघ लागती. जेवण झालं की बाजाराची पिशवी लागती. आता काय झालंय, त्याच्यावर तर जीवन झालंय. दवाखाना करायचा म्हणल्यानंतर बाजाराच्या पिशव्या दिलेल्या आहेत डॉक्टरनी, त्याच्यात त्यांचं खोराक भरून दिलंय. सुधरायचं सुधरायचं म्हणजे नीट व्हायचं खोराक. हां, तर बरंच आयटम बनवलं होतं बरं का. भात काय सुकटीचं कालवण बनवलं होतं. बायको त्याच्यामुळे जेवायची थांबली होती. मस्त मुगाचं कालवण केलं होतं मस्तपैकी पिलूनी. पण आज काय जेवणच नीटनटकं झालं नाही ना तिकडं. आज सकाळी काय गडबड, मग आम्हीला बी जेवण नाही दिलं, दोन चार घास खाल्लं तिने आणि आम्ही तर पोह्यावरच होतो त्याच्यामुळं. आणि तिथं काय तुम्हाला तर माहिती आहे, हॉटेलमध्ये जेवायचं म्हणल्यावर तेलकाट जास्त त्रास होतो.
कुणी नाही खाणार.
बेत आज भारी बनवला होता. मी तर पोटभर जेवलो मगाशीच. चांगल्या दोन्ही भाकरी मुरगाळ्या. काय 2 दिवस झालं पोटाला नीट अन्न पाणीच मिळाला.
नरड्यातनं भात बाहेर आला. तिच्या गोळ्या दिली आधी काढून.
मामाचे.
त्या माझ्यासारख्याच आहेत.
एकच कलर आहे काय?
हा. खा खा, खावा खाल्ल्या नव्हत्या एवढ्या.
बघ ना, बघ ना. बघ ना.
तीन पाकिटातल्या काढल्या. आता सशाची वेगळी राहिली. आता हे माझं पाकिट, ही माझ्या गोळ्या.
तू राहते का नाही? दुसऱ्या तुझ्या वणी माझं आहे ती.
चला जाऊन दे बाबा ना पण आपलं जातो बाहेर निवांत बसतो जाऊन आपलं तिकडे हवेशीर गडीभर जरा. चाललंय यांचं काय जेवण फिवण झालं, गोळ्या खायचे चाललेत. सगळं आवरून हातरून फेतरून टाका झोपायला.
किती घेता अजून गोळ्या? ते काय एवढ्या बघा किती एवढ्या येत, एवढ्या येतं म्हणलं.
हा गोळ्या मोठ्या असतात मग आता काय करायचं.
बाया गिळानात माझ्या तर नरड्यात अडकते. काय झालं?
मी गिळणार.
चार चार गोळ्या खायच्या का?
हं.
तुला काही टिकत नाही. क्या भारी लागता है.
<laughs>
गिळू वाटाणात गोळ्या बाया.
माघारी येत असते.
मग काय.
चला म्हणलं जरा बाहेर बसावं म्हणून आलो इकडं. दाजीला कसं आहे बाबा ना बहिण जायचं होतं बरं का कामाला, कामावर जायचं होतं, पण आपल्याला तिकडून यायला भरपूर असा टाईम झाला ना, 7 वाजले होते इथं यायला आपल्याला. आणि म्हणलं आता केव्हा जायचं, अंधारा इंधाराचं ती काय जवळ आहे का जायचं यायचं. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, संध्याकाळच्या 10-11 वाजेपर्यंत गाड्या तिथं खाली व्हायला येतात. फोन लावला मी तसं, जाऊ द्या म्हणलं नका येऊ म्हणले, कसं आहे आपलं उद्या सकाळी या 8-8:30 वाजता, 8-8:30 वाजेपर्यंत या म्हणलं, इथं कशाला लय धावपळ करता. बरं चालतंय म्हणलं. मग काय आता त्यात काय झालं तुम्हाला सांगतो, 2 दिवस असं धावपळ जाम, लय धावपळ झाली ना. आता त्या दिवशी कामावरून आले आले लगेच थांबलो नाही, बसलो नाही, काय नाही काय नाही, लगेच सासूबाला आणाय गेलो. आता येता करता पार 1:30 वाजले इथं यायला, 1 का 1:15 वाजली होती, 1:30 वाजली होती. झोप काय लगेच येते का, 3-3:30 वाजले झोपायलाच. आणि मग सकाळ जरा त्रास झाला जरा उठायला बी. मग आता काय गडबड सकाळच्या पारी बी मरणाची, दवाखान्यात जायचं दवाखान्यात जायचं. आता काय आहे, आता दाजीने आज सुट्टी टाकली, पण म्हणलं आपण 2 आणि 3 दिवस काय सुट्टी टाकू शकतोय का, नाहीच. आणि म्हणलं जर आता जर आपण आणाय नाही गेलो सासूबाईला तर म्हणलं उद्याच्याला आपलं 2 दिवस खाडं पडायचं कामाचं. मग म्हणजे आपल्याला आज दिवसा जावं लागलं असतं आणायला, अख्खा दिवस गेला असता म्हणजे जाण्या येण्यातच. आणि मग आपल्याला उद्याच्याला जावं लागलं असतं तिकडं दवाखान्यात, म्हणजे गेले का 2 दिवस मग. म्हणजे ह्या कारणामुळं आहे ना, मग रात्रीचा काही विचार नाही केला आपण, नाही काय नाही काय नाही काय नाही, गाय गडबडीने मग गेलो. झाला मी म्हणतो त्रास, पण आपलं काम झालं ना आज दवाखान्याचं. आणि दवाखान्यातून म्हणजे जरा बऱ्यापैकी मग आपल्या सासूबाईला चालता बी यायला लागलं जरा. ट्रीटमेंट दिल्यानंतर आज ते त्या ठिकाणी तिथं म्हणजे कसं आहे, 2-3 घंटे डायरेक्ट ट्रीटमेंट देतात, तपासण्या करतात तिथं, पेशंटच बाहेर पाठवत नाहीत 3 घंटे तरी. बरं आहे ना भावानं बहिणीनो, तिथं काय ॲडमिट करीत नाही, काय नाही काय नाही, आपलं काय असेल ती दिवसाचा. मग विचार करायची गोष्ट आहे, तुम्ही जर लांब असले भरपूर तर तुम्हाला भरपूर खर्च येईल. तिथं गोळ्या औषधाला लय पैसे लागत आहेत. आता जाणं येणं भाडं येईल, भाड्याला पैसे. बरं तिथं गेल्यानंतर बाबा काय दिवसभर काय, आता आपण इथून जरी जेवण करून गेलो किंवा नाही गेलो तरी बाहेर जेवण करायचं म्हणलं तुम्हाला माहिती आहे, बाहेर पैसे किती जातात. दवाखान्याचं तर काय आता तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, असं भरपूर असा खर्च होतो बाहेर. काय मग करत काय तू आम्ही बुखायला लागला म्हणलं, पण असू द्या जाऊ द्या. जरा म्हणजे कसं आहे, जरा म्हणजे जे टेन्शन होतं ना की बाबा बरं म्हणजे काय म्हणजे आता आपण मस्त एवढा प्रयत्न केला आहे, दवाखान्यात येऊन गेलो आहे, फरक पडतोय का नाही, खर्च करून एवढा फरक पडतोय का नाही काय माहिती, तिथं काय सांगता येतं नेमकं. खर्च मी म्हणतो भरपूर असा खर्च होतो दवाखान्यात. आणि मग जर भरपूर खर्च होऊन जर फरक नाही पडला तर माणसाच्या डोक्याला टेन्शन येतं. आता तिकडून या आपण इंदापूरवरून इथं आणायचं पेशंट, इथून परत दवाखान्यात न्यायचं राहुरीला, म्हणजे हे भाडे गाडीला द्यायचं ते काय चुकतंय का? तिथून इथपर्यंत यायचं भाडं, इथून तिथं जायचं भाडं, तिथं दवाखान्याचा खर्च, आपला खर्च, हे सोपा खर्च नाही आहे. आता कसं होतं पण बाबा असे एवढं मी म्हणतो आता कसं आहे, पैसे दवाखान्यात जाय नका, खर्च व्हाय नका, पण माणसाला काय लागतं, गुण लागतो. तर आता जाताना आपण धरूनच नेलती सासूबाई, दोघा दोघा जणांनी गाडीत बसून मी दोघा जणांनी तिथं उतरवली बी दोघा जणांनी आणि दवाखान्यात नेली बी दोघांनीच, असं बगलत हात घालून. पण दवाखान्याच्या बाहेर येताना डायरेक्ट आपले सासूबाई एकटीच चलत आली.
याला म्हणतात गुण. आता तुमची पूनमताई बी तुम्हाला मी सांगितलं की बाबा इकडून जाताना कुचामल्यावणी होती, पण तिकडून येताना जरा हसत चेहरा जरा आनंदाचा की बाबा आपल्याला जरा काय ना पण गुण आला. तर आता सासूबाईला कसं आहे, महिन्याच्या गोळ्या दिल्यात चांगल्यापैकी. डॉक्टरने ते सांगितलं डायरेक्ट आम्ही चलायच लावू. आता चलतच आली, तसं काय नाही, दवाखान्याच्या बाहेर एवढा तेवढा लगेच काय फरक पडत नाही आहे, दमादमाने फरक पडतो. पण त्याला आपण बी सगळ्या गोष्टी म्हणजे हे करावं लागतात, गोळ्या औषधं टायमिंगवर ही ती सगळं करावं लागतं. बरं असू द्या, चला जाऊन द्या भावानं बहिणीनं. आता कसं आहे, दाजी आज हाय घरी, घरी म्हणजे दवाखान्यात आलोय, जीव दमून गेलाय मरणाचा. आज दिवसभर बी जीव दमून गेला, काल बी झोप नाही झाली, आज बी तिकडे दिवसभर दवाखाना. आणि तशी बी दाजीने तयारी केली ती कामावर जायची, पण म्हणलं जाऊन द्या, विचारच नाही करायचा आज, म्हणलं जायचंच नाही.
कधी जायचं उद्या? किती वाजता जायचंय?
8, 8:30 वाजता जायचं. आता कसं आहे, आवक कमी झालेली आहे ना, त्याच्यामुळं 8, 8:30 वाजता जायचं, नाही तर मग 6लाच गाड्या येतात तिथं, 6, 7ला तर गाड्या टच होत्या तिथं कांद्याच्या. आता जरा उशिरा गाड्या येतात ना, 10, 9, 9:30, 10 वाजता गाड्या येतात. मग आपण इथून 8 वाजता जरी गेलो तरी एक तासभरात जातो आपण तिथं, तास सव्वा तासात जातो आपण तिथं. त्याच्यामुळं अडचण येत नाही सध्याच्याला, आवक कमी असल्यामुळं. मग आणि काय होतं की कामान मी लवकर येतो मी घरी, आणि इकडून जाताना बी जरा थोडा उशीर झाला तरी काय अडचण नाही, आपल्याला सगळे जोडदार चांगले मिळाले, सांभाळून घेतात, जरी उशीर झाला तरी काय अडचण नाही. आणि तिथं म्हणजे कसं आहे, मार्केटमध्ये दाजीचे सगळे म्हणजे कसं आहे, आता ओळखी पाळखी झाल्या, त्याच्यामुळे काय अडचण नाही, झोपायचीच अडचण नाही, सगळ्या रूम आहेत, गाद्या आहेत, फॅन आहे, काही नाही टेन्शन तिथं, संडास बाथरूम सगळी सोय आहे टोटल. तर बघू आता कसं आहे भावानं बहिणीनो, ट्रीटमेंट चालू केलेलं आहे, आहे का नाही. आता सासूबाईला तर महिनाभर तर महिना 2 महिने तर इथंच थांबावं लागणार आहे, चांगला फरक पडूच तो बा, हे आम्हाला म्हणायचं आहे. खरं सांगायची परिस्थिती. आता आपल्या पद्धतीनं आपण तर प्रयत्न करणार आहे, झाली महिन्यात क्लिअर, 15 दिवसात क्लिअर, तर बाबा त्यांच्या मनाने जायचं, त्यांच्या मनाने जायचं असलं तर जात्यान. आपण लई फोर्स नाही ना करू शकत काय, कारण आमच्यापाशीच थांबा म्हणून नाही ना. हां, आता मागच्या वेळेस बी एकदा आपण इकडं घेऊन आलो होतो, नीट केली आणि गेले सासूबाई. आता ह्या वेळेस बी काय आता नेमकं मी म्हणतो 15 दिवसात जर चांगले खटाखट झाले तर मग सासूबाई काय थांबू शकत नाही, जाईन. आपलं काम आहे सांगायचं राहा म्हणून, जायचं असलं तर जाऊ शकतात, म्हणजे बुवा राहायचं असलं तर आपण काय म्हणजे काय अरे यार काय झालं याला मग खरं जे त्याच्या मनाचा कोण मालक आहे तेव्हा. आता सासूबाई म्हणलीच जर मला आम्हाला मला जायचंच हा मग नाही ना आपण बी आवडू शकत, खरं आहे का नाही? त्याच्यामुळं आहे ना जेवढं आपलं प्रयत्न होईन तेवढं करायचा, बाकी त्याच्या पुढं आपण काय करू शकणार नाही. होय चला मग भावानं बहीण आता काय आहे? आता जीव लय जमलेला आहे, मी आता जाऊन आराम करणार आहे, डायरेक्ट झोपणार आहे आता. चला मग बाय बाय सगळ्यांना.